स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं मोरगाव तरोडोली या ठिकाणी एक ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे. टोटल एकोणसाठ गट पूर्ण झालेले आहे आणि आता आपल्याला सेमीचा थरार पाहायला मिळणार आहे. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या या तरोडोली मैदानामध्ये आपला लाडका बारा हिंद केसरी बकासूर आणि वादळ, मानघरकरांचं वादळ नक्की कोणत्या सेममध्ये पाळणार? तर मित्रांनो, आपला लाडका बकासूर आणि वादळ सेमी क्रमांक तीनमध्ये, तास क्रमांक तीनमध्ये आपल्याला वादळ आणि बकासूर ही जोडी शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे. अतिशय सुंदर असं गटाला स्पीड लागलं आणि आता सेमीचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये गजा फोर बाय फोर नक्की कोणत्या सेममध्ये पाळणार आहे? तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये गजा फोर बाय फोर आणि आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये, तास क्रमांक सहामध्ये गजा फोर बाय फोर पाळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर राणा राणा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, राणा देखील आपल्याला सेमी क्रमांक तीनमध्ये, तास क्रमांक दोनमध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. तरी या नंदींना मनापासून शुभेच्छा. म्हणजेच बकासूर विरुद्ध राणा आणि गजा फोर बाय फोर ही लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.